रामकृष्ण हरी. हे आहेत माझ्यासोबत नवनाथ भाऊ गायकवाड. यांचं कुठं काम करता आपण?
Gas agency.
यांची गॅस एजन्सी आहे, इंडियन गॅस एजन्सी. आणि हा गॅसची सेवा देता देता यांचं पाणी पिण्याचं प्रमाण कमी झालं. परिणाम असा झाला, यांना त्रास व्हायला लागला मुतखड्याचा. किती एमएमचा मुतखडा आहे तुम्हाला?
12 mm.
यांना 12 mmचा मुतखडा होता. यांनी माझं मार्गदर्शन घेतलं आणि त्या मार्गदर्शनानुसार मी यांना काही नैसर्गिक वनस्पतींचे औषधं दिले. आता त्या मुतखड्याचा त्यांना त्रास कमी झालेला आहे आणि ह्या घेतलेल्या औषधानं हा मुतखडा वितळून लघवी वाटे किंवा संडास वाटे पडून जात असतो. तर त्यांचा आता त्याच्यानंतर दुखणं कमी झालेलं आहे. तर याचा अर्थ असा आहे की मुतखड्याची कटिंग सुरू झालेली आहे आणि तो आता काही दिवसात वितळून पूर्णपणे बाहेर पडून जाणार आहे. तर तुम्हाला हे औषध घेतल्यानंतर कसं वाटलं?
नाही, मला आराम पडला.
हा, तुम्ही काय ठरवलं होतं अगोदर?
ऑपरेशनचं चालू होतं माझं.
हा, यांनी ऑपरेशन करायचं ठरवलं होतं, परंतु आपल्या मार्गदर्शनानुसार आता त्यांचं ऑपरेशन टळलेलं आहे. जर नैसर्गिक औषधं घेतली तर तुमचा मुतखडा असेल तर तो पूर्णपणे वितळून जातो. तसेच मूळव्याध, किडनी स्टोन, लिव्हर, कावीळ 7 दिवसात पूर्णपणे बरा होऊन जातो. जॉईंट पेन असेल, संधिवात असेल, अशा कोणत्याही प्रकारचे जर अडचण असेल तर आमच्याकडे तुम्ही मोफत मार्गदर्शनासाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता आणि पारंपरिक अशा या उपचार पद्धतीचं मार्गदर्शन घेऊ शकता.